कोणत्या ना कोणत्या लग्नात काही फुकटे जेवण करताना दिसतात मित्रांनो, याच्यावर आता कारवाई होणार आहे. तुरुंगवासाची शिक्षा दोन ते सात वर्षाची शिक्षा होऊ शकते मित्रांनो, जर कुणी फुकट कुणाच्या लग्नामध्ये जाऊन जेवण करत असेल तर अशी कारवाई कलम चारशे बेचाळीस आणि पाचशे बावन्न या अंतर्गत होऊ शकते. दोन ते सात वर्षाची शिक्षा कारावास, विचार करा. पण माझं यावर एवढाच म्हणणे आहे की जे एखादी गोरगरीब जर एखाद्याच्या लग्नात किंवा कोणत्याही चांगल्या कार्यक्रमात जर आला असेल चुकून, त्यांच्याकडे कपडे नाहीत किंवा एखादी ठीक आहे बा बाजूला राहतात काही, तर एखादी चांगला जेवण मिळेल म्हणून एखाद्या दिवशी येतात, तर अशावर अशांवर कृपया कारवाई कुणी करू नये. हां, पण जे काही चांगले आहेत, काही चांगले सदन आहेत, काही याच्यामध्ये काही कर्मचारीसुद्धा मोडतात, आपले पाहणीत आहेत काही लोक, तर अशांवर तर नक्कीच करू शकता कारवाई, ठीक आहे. पण जे गोरगरीब आहेत बिचारे, जो खरंच गरजू आहे, ठीक आहे, त्यांच्यावर शक्यतो कुणी कारवाई करू नये, अशांवर नाही, अशांसाठी नाही. पण जे ऐतखाऊ आहेत काही असून ते कसा खिशातले पाच रुपये नाही निघत, चिक अति महाचिकट लोक जे समाजात काही ब समाजात जीवन जगत असताना आपल्याला बघायला मिळतात, तर त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. याची फुटल्याशिवाय हे सुधरत नाही ना सुधरू शकणारही नाही. त्यांच्यासाठी जबरदस्त, बहुत जबरदस्त कायदा आलेला आहे मित्रांनो. पण याचा दुरुपयोग एखाद्या गरीब आणि गरजू व्यक्तींवर झालेला नाही पाहिजे. आपण तो भिकारी मूवी एक बघितला होता, त्या जेवणाच्या ताटावरून उठवल्या जाते, त्या गरीब एक वेळा जेवण करायला जातात चांगला भेटेल म्हणून. तर हे असे अशा गोष्टी झालेल्या नाही पाहिजेत, याचीच फक्त खबरदारी घेणे आहे. बाकी जर एखादी असेल जास्त जे फुकटे काही ते फुकटेचे प्रकार आहेत, ठीक आहे, तर त्याच्यानुसार कारवाई झाली पाहिजे. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.